शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस साहेब तांबोळी. तर आज आपण शेतकरी मित्रांनो केळी पिकाचं व्यवस्थापन पाहणार आहोत. तर या केळी पिकाच्या व्यवस्थापनामध्ये आपण केळीचं अंतर आणि बेसल डोस याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की केळी पिकाचं अंतर किती असावं, बरोबर. आता बऱ्याच लोकांना, बऱ्याच शेतकऱ्यांना मनामध्ये प्रश्न असतो की केळीचं अंतर किती असावं. तर आपण आज केळीच्या अंतर पी अंतर किती असावे याविषयी माहिती पाहणार आहोत. तर त्यामध्ये इन जनरली म्हणजे सगळेजण लोक वापरतात त्या पद्धतीने सहा फूट बाय पाच फूट किंवा सात फूट बाय पाच फूट. आता यामध्ये सहा फूट दोन ओळीतलं अंतर, दोन रोपातलं अंतर पाच फूट. तर या पद्धतीने जर लागवड केली तर एकरी साधारणतः साडे चौदाशे रोपं बसतात, किंवा तुम्ही जर सात पाचचा विचार करत असाल तर साडेबाराशे रोपं लागतात. दोन्ही पद्धती चांगल्या आहेत, पण सहा पाच ही आयडियल मेथड वापरली जाते, बरोबर. त्यानंतर आपण महत्त्वाचा गोष्ट पाहणार आहोत की बेसल डोस, बरोबर. तर बेसल डोसमध्ये आपण सुरुवातीला शेणखत महत्त्वाचं आहे आपल्याला, जे की आपल्याला सेंद्रिय कर्ब वाढवतं. सेंद्रिय कर्ब कशासाठी महत्त्वाचं आहे की आपण जे रासायनिक खतं देणार आहोत तर ते रासायनिक खतं अपटेक होण्यासाठी सेंद्रिय कर्ब महत्त्वाचा असतो, ज्याला आपण ऑर्गॅनिक कार्बन म्हणतो, बरोबर. तर तो कशाने वाढतो, तर ते कंपोस्ट असेल किंवा हिरवळीची खतं असेल किंवा शेणखत असेल, काही करू शकतो आपण त्याच्यामध्ये. तर जनरली आपण शेणखत टाकतो, तर त्या त्याच्यामध्ये चार ते पाच ट्रॉले शेणखत एकरी टाकायचं आहे. आणि लागवडीच्या वेळेस बेसल डोस महत्त्वाचा आहे. तर या बेसल डोसमध्ये आपण काय करणार आहोत की त्याच्यामध्ये आपण डी ए पी एक बॅग, त्यानंतर पोटॅश एक बॅग आणि अमोनियम सल्फेट एक बॅग असे आपण दर हजार झाडांसाठी एवढ्या तीन बॅगा टाकायच्या आहेत. किंवा दुसरा आपण आपण ऑप्शन द्यायचा झाला तर सिंगल सुपर फॉस्फेटच्या दोन बॅगा वापरू शकतो, पोटॅशची एक बॅग वापरू शकतो आणि अमोनियम सल्फेटची एक बॅग. असे आपल्याला दोन पर्याय आहेत बेसल डोससाठी, जेणेकरून आपल्याला केळीची सुरुवातीला जोमदार वाढ करण्यासाठी, त्यानंतर परत पुढे चालून फॉस्फरस लेवल वाढल्यानंतर केळीचा बुंदा वगैरे जाड होतो. आणि आपण परत काय करणार आहोत की तीस दिवसांनी आपण त्याला दुसरा बेसल डोस करणार आहोत. तर ते तर त्या दुसऱ्या बेसल डोसमध्ये आपल्याला काय द्यायचं आहे किंवा कोणती खतं द्यायची आहेत तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तोपर्यंत एवढी माहिती तुम्हाला देत आहे, ठीक आहे, धन्यवाद.